नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत उद्यापासून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज पडताळणी सुरू. ही चार महत्त्वाची कागदपत्रे तयार ठेवा. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. या योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांची पडताळणी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. पुढील काही दिवसात अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका या अर्जांची तपासणी करणार आहेत. अपात्र महिलांसाठी मोठा निर्णय. सरकारने चारचाकी वाहन असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेअंतर्गत अपात्र घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे. मीडिया रिपोर्टनुसार पुणे जिल्ह्यात तब्बल एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव महिलांनी अर्ज केले होते. मात्र शासनाने निकषांमध्ये बसणाऱ्या अर्जदार महिलांनाच योजनेचा लाभ देण्याचे ठरवले आहे. महत्त्वाची सूचना व बैठक. महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे राज्यभरातील अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. परिवहन विभागाच्या मदतीने वाहनधारकांची यादी तयार करून जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. तपासणीशिवाय अर्ज मंजूर. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी तपासणीशिवाय अनेक महिलांचे अर्ज मंजूर केले होते. मात्र आता सरकार पात्रता निकष तपासणार असून चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्ज तपासणी कशी होणार? सरकारच्या निर्देशानुसार अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी या महिलांच्या घरी जाऊन अर्जांची पडताळणी करतील. अपात्र अर्जदारांची यादी जिल्हा परिषद आणि महिला व बालविकास विभागाकडे पाठवली जाईल. लाडकी बहीण योजनेचे निकष. योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी महाराष्ट्र सरकारने काही अटी व शर्ती ठरवल्या आहेत. लाभार्थी महिला अठरा ते पासष्ट वयोगटातील असावी. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. कुटुंबातील कोणताही सदस्य शासकीय नोकरीत नसावा. कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता नसावा.
कुटुंबातील कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन नसावे. ही योजना पात्र महिलांसाठी अत्यंत लाभदायक आहे. मात्र तपासणी प्रक्रियेने अपात्र अर्जदारांना योजनेतून वगळण्याचा शासनाचा निर्णय महिलांच्या योजनांसाठी पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वाचा आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.